मोहगाव खदान येथे रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चारचाकी वाहन चालकाच्या विरोधात सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील मोहगाव खदान येथील भाऊदास गजानन कटरे, वय 58 वर्षे, हे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान मौजा मोहगाव खदान येथे आपल्या घराकडे जाण्यासाठी रस्ता ओलांडत असताना एका पांढऱ्या रंगाच्या अज्ञात चारचाकी वाहनाच्या चालकाने स्वतःच्या ताब्यातील वाहन हयगयीने निष्काळजीपणे भरधाव वेगात चालवून भाऊदास यांना धडक देऊन गंभीर जखमी करून घटनास्थळावरून पळून गेला. या प्रकरणी फिर्यादी कार्तिक श्यामलाल कटरे, वय 35 वर्षे, राहणार मोहगाव खदान यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सिहोरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गैगये हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 2 मार्च रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.